धुळे महानगरपालिका क्षेत्रात मूलभूत सोयी सुविधांचे विकास योजनेअंतर्गत प्रभाग क्रमांक दोन देवपूर एकता नगर बिलाडी रोड येथील खुल्या जागेसवर वॉल कंपाऊंड करण्यात आले. सोयी सुविधांच्या विकास योजनेअंतर्गत शासनाकडून पंचवीस लाख रुपये मंजूर करून आणले होते व तात्काळ या कामाला सुरुवात करण्यात आली होती. आज हे काम पूर्ण झाले असून त्याचे लोकार्पण आमदार डॉक्टर फारुक शाह साहब यांच्या हस्ते करण्यात आले.
एकतानगर सुगंध आकर्षण कॉलनी येथे एका ओपन स्पेस या जागेचा वॉल कंपाऊंड कामाच्या लोकार्पण माझ्या हस्ते करण्यात आलेलं आहे. मागच्या वर्षी गणेशोत्सवाच्या दरम्यान मी इथे आलेलो होतो आणि त्यावेळेस येथील रहिवाशांनी माझ्याकडे मागणी केली होती की ह्या जागेचा वॉल कंपाऊंड करून द्यावा आणि मी त्यासाठी नागरिकांची मूलभूत सोयीसुविधा या योजनेअंतर्गत पंचवीस लाख रुपये मंजूर करून दिलेले होते आणि आज त्याच कामाचा लोकार्पण माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. आज यावेळी माझ्यासोबत आमचे महिला जिल्हाध्यक्ष दीपा मॅडम, तसेच निजामदादा सय्यद, फुजेलभाई आझमी, लालभाई पिंजारी, एकभाई शाह, डॉक्टर शराफत आणि या परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने माझ्यासोबत आहे. त्यांनीच काही थोडाफार काम करून घेतलं असता तर मला एवढे काम करण्याची गरज पड पडाली नसती. आणि फालतूचे जे लोक आहे, आपला स्वतःला कार्यसम्राट आणि विकास पुरुष मिरवून घेता, त्यांनी कुठलंहीच काम केले नाही. आणि आता मी जेवढे एवढे काम केलेले आहे तरीसुद्धा शहरात अनेक कामं पेंडिंग आहे आणि त्यासाठी मी एक विशेष आराखडा तयार केलेला आहे आणि पुढच्या येणाऱ्या काळात ते सर्व जे जेवढे ना आपल्या शहरवासियांची जेवढी समस्या आहे ते सोडवण्यासाठी आम्ही एक विशेष आराखडा तयार केलेला आहे आणि लवकरात लवकर त्याच्यावर आम्ही काम सुरू करणार आहोत.